ते स्वतःला सर्वज्ञानी समजतात का? इतरांना कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही का? आम्हा आम्हीसुद्धा राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करतो. आम्ही पण विविध गोष्टीचा अभ्यास करूनच बोलतो. माझ्या राजकीय दिव जीवनामध्ये मनोज कुमार शिंदे यांचं योगदान शून्य आहे आणि त्यांनी सिद्ध करावं. हर्षद साळवीच्या राजकीय जीवनामध्ये मनोज कुमारचं जर योगदान असेल तर त्यांनी सिद्ध करावं. या अशा ब बोलायचं आणि कृती करायची नाही आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा हे भविष्यात तरी तुम्ही करू नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. महेंद्र शेठ यांनी जर पाच कोटी काहीतरी अडतीस लाखाचा जर निधी या रोहा नगर परिषदेमध्ये दिला असेल तर ते त्यांनी त्यांची कामं दाखवावी ना. त्यांना कोणी आम्ही अडवले का? लोकशाहीमध्ये त्यांनी त्यांची कामं दाखवावी, त्या कामाच्या जीवावर मतदारांपर्यंत त्यांनी पोचावं. आणि आज जर पाच कोटी सदोतीस लाखाच्या जर त्यांच्या निधीवर ते बोलतायत तर आमच्या प्रत्येक प्रभागामध्ये जर सतरा पूर्वीचं सतरा नगरसेवकांचा जर तुम्ही अभ्यास केला तर पूर्वी आमच्या असे करोडो रुपये करोडो रुपयाचे निधी प्रत्येक प्रभागामध्ये सन्माननीय सुनीलजी तटकरे असतील, मंत्री महोदय आदितीताई तटकरे असतील आणि सन्माननीय अनिकेतभाई तटकरे यांच्या माध्यमातून या रोहा नगर परिषदेला वेळोवेळी मिळालेला आहे. हे समस्त रोहेकरांना ज्ञात आहे. मी ज्या पक्षाचं नेतृत्व करत होतो त्या पक्षाची मी प्रामाणिक होतो. आयुष्यभरामध्ये कधी हर्षद साळवींनी ज्या पक्षात राहून तडजोडी केला नाही. आपण आपला पूर्व इतिहास बघावा आणि जाहीर क्लिपा असतील तर तुम्ही दाखवाव्या. त्यावेळेला मी माझी भूमिका जाहीर केलेली आहे, त्या पक्षाची मी प्रामाणिक होतो. आज विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जेव्हा सन्माननीय सुनीलजी तटकरे यांचं नेतृत्व स्वीकारलं, आज त्यांच्या पक्षाची भूमिका जाहीर करतो एक प्रवक्ता म्हणून, त्यामध्ये वावगं असं काही नाही. आणि आज जर तुम्ही जर या वार्ता बोलत असाल तर आमची पण अनेक लोक तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली आहेत ना, पवित्र करून घेतलेली आहेत, त्याच्यावर देखील तुम्ही बोललं पाहिजे. पक्ष पक्षांतर होतात, मतभेद मतभिन्नता होते, त्याबद्दल लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष निवडण्याचा अधिकार आहे. त्या पद्धतीने मी राष्ट्रवादी काँग्रेस निवडला. आणि पूर्व इतिहास जर बघितला ते तीन महिने बो बोलतायत ना, दोन हजार सोळाला मी सुनील तटकरे साहेबांचं लोकसभेला काम केलेलं आहे, त्याच्या आधी दोन हजार अकराला सुद्धा मी त्यांचं काम केलेलं आहे, दोन हजार सहाला देखील मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे. हा त्यांनी अभ्यास करावा ना, इतरांवर बोलताना त्यांनी सुद्धा तो अभ्यास करायला पाहिजे. आणि तुम्ही पूर्वी कुठे होतात? आज ठाकरे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये तुम्हाला मान सन्मान, तुम्हाला नावारूपाला आणलं, ज्या पक्षाने हेमंतजी देशमुख यांनी तुमच्या विभागात शिवसेना वाढवली, त्या जीवावर तुम्ही आयत्या बिळावर बसलेले तुम्ही तालुका प्रमुख आहात. आणि जर तुम्ही जर असं बोलत असाल की एखादा कार्यकर्ता मी ह्याच्यासाठीच वापरतो, तर माझ्या शिंदे गटामध्ये गेलेल्या मित्र लोकांना मी सांगू इच्छितो, तुमच्या तालुका प्रमुखांनी जर तुमचे विचार जर असे असतील तर तुम्ही त्याचा अभ्यास जरूर करावा. प्रत्येक वेळेला तालुका प्रमुख पण तुम्हीच घुसवायचं, पक्षाची बाजू मांडण्यासाठी प्रवक्तापदी पण तुम्हीच मिरवायचं आणि इतर सभांमधून स-, पक्षाची बाजू मांडायला देखील तुम्हीच. ही कोणाला तरी पक्षातील लोकांना मोठं करण्याची वृत्ती मनामध्ये ठेवा. आज कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, शिंदे गटामध्ये जे माझे मित्र आ-, आ-, प-, परिवार आहे त्यांना देखील विनंती करतो, तुमच्या तालुका प्रमुखाची जर अशी जर वृत्ती असेल की आलेला कार्यकर्ता मी घोषणा देण्यासाठी जर वापरत असेल आणि इतर जी लोकं आहेत, इतर जे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते माझ्याकडेच ठेवण्याची जर त्यांची वृत्ती असेल तर याचा विचार माझ्या मित्र, प-, पक्षातील मित्रांनी जरूर करावा, हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. अहो, सन्माननीय तटकरे साहेबांनी केलेले उपक्रम लोकाभिमुख असतील, विविध उपक्रम असतील, हे जगजाहीर आहे समस्त रोहेकरांना. आणि कोण विक्रेता होतोय, कोण तिकीट काउंटरवर होतोय याचा सल्ला तुम्ही कृपया करून देऊ नका. पक्षाची जेव्हा आम्ही राहतो तेव्हा पक्षाची भूमिका ठाम मांडणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. पक्षाची प्रतारणा करणं हे आमच्या रक्तामध्ये नाही, हेच मी या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो. आज तालुका प्रमुख जर बोलत असतील तर सव्वीस गावाचं जर तेहतीस कोटीचा जर पाणी, अ, प्रकल्प जर योजना त्यांनी आणली, भूमिपूजन केलं, विविध गावामध्ये त्यांनी पाईप टाकले, पण त्या गाईचं काम पूर्णत्वास नेलं का? अर्धवट काम केलं. त्यांच्या घरासमोर देखील ते पाईप आहेत आणि ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी पाणी पुरवठा विभाग मंत्र्यांकडे पाठपुरावा केलेला आहे. सन्माननीय केंद्र, केंद्र म्हणजे जे लोकसभा ज्या क्षेत्रामध्ये त्यांचा मतदारसंघात जो विभाग येतो त्या लोकसभेमधील देखील त्यांनी ते पाठपुरावा करण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. हे मी मनोज कुमार शिंदे इच-, यांना इच-, सांगू इच्छितो. आणि इतर कंपनीच्या परिस्थितीवर बोलण्यापेक्षा आपण पूर्वी सुदर्शन कंपनीमध्ये काय केलं, त्या कामगारांना कितपत न्याय मिळवून दिला हे देखील तुम्ही जाहीर करावं, हे मी देखील या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो. मी अजून देखील सांगतो, मनोज कुमार शिंदे यांचं माझ्या राजकीय जीवनामध्ये शून्य योगदान आहे. आणि जर ते वल्गना करत असतील की आम्ही याचा उपयोग याच्यासाठी केला असेल तर त्यांनी जाहीर करावं, अन्यथा बोलताना त्यांनी तारतम्य बाळगावं, नाहीतर अन्यथा भविष्यात देखील आम्ही आणि पक्षाच्या वतीने एक प्रवक्तापदी म-, प-, ब-, कार्य करत असताना मी जसाच तसं उत्तर देण्यासाठी पक्षाची बांधिलकी असेल, मी ह्या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो. प-, आम्हाला देखील बोलता येतं, आम्ही देखील बोलू शकतो. जर आम्ही देखील तो-, तोंड उघडलं तर तुम्हाला देखील पडता पोळी थोडी होईल, हे देखील या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो.